शेतकरी बंधूंनो, Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू तिथं लिलाव केला जाईल आणि राहिलेले 3 दिवस म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे 3 दिवस या इथल्या यार्डामध्ये सगळं लिलाव केला जाईल. तर तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की 3 दिवस तिथं आणि 3 दिवस इथं. मग तुमचं जर सगळ्यांचं संमती असेल तर रविवारला पण इथं मार्केट आपण चालू करू शकतो. तुम्ही लोकांनी जर रविवारला कोणाचा कापूस आला तर त्याला थांबायची गरज पडणार नाही, तेही त्याचाही लिलाव होऊन त्याला जाईल, अशी एक कल्पना आहे त्याच्यामागे.
चालतंय चालतंय, चांगलं आहे ना? हो, भरतेत लोक त्याला.
सर्वांना विनंती आहे की या दोन्ही गोष्टी सगळ्यांनी काळजीपूर्वक लक्षात ठेवावे.
इथला टाइम जवळपास आपण 10चा ठेवलेला आहे सकाळचा, लवकरात लवकर.
इथले 3 दिवसाचं जे ऑक्शन होणार आहे त्याचा वेळ आपण 10चा ठेवला आहे. म्हणजे 10ला जर इथं आलं तर आपण 2-3 तासामध्ये सगळ्यांचा लिलाव होऊन जिकडं तिकडं कारखान्यात जाऊन अनलोड होऊन ते आपण आपलं पेमेंट घेऊन कास्तकार आपल्या घरी आरामानं पोहोचू शकतो. इथं.
40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 7100, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 7165, 1, 2, 70, 70, 75.
70 किसके?
70 किसके?
नहीं, 65।
हाँ, 65।
65 प्रसाद के।
हाँ, हाँ, 65 रुपये।
प्रसाद बोला।
मैंने प्रसाद बोला।
हाँ, प्रसाद। 7000, 5, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 7100, 5, 10, 71 10.
नहीं, मामा जी ने छोड़ दिया।
71।
7105।
दूसरा है बोलने वाला। बोलो।
15।
हाँ, 15, 15, 71 15, 71 15।
ग्लोबल।
6600, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 6700, 5, 69 से 69, 5, 10, 15, 7000, 5 रुपया, 50, 55, 80, 85, 90, 95, 7100, 5, 10, 15, 20, 25, 7125 म्हणजे हाँ, 7000 रुपये.
7000.
7000, 5, 10, 15, 20, 30, 35, 40, 50, 60, 70, 80, 90, 7100, 5, 10, 20, 30, 40, 50, 60, 7160.
10 रुपया. 30 रुपया. 40 रुपया. 50 रुपया. 60 रुपया. 70 रुपया. 80 रुपया. 90 रुपया. 7100 रुपया. 10 रुपया. 20 रुपया. 30 रुपया. 40 रुपया. 50 रुपया. 60 रुपया. धर्मांचे. मंजीत.
थोडा समर्थ.
68 30 बोलायचं का? हा?
समर्थ. 40.
40, 50, 7000, 5, 10, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 80, 7080.
50. 7000. 5 रुपये. 10. 20. 25. 35. 40. 45. 50. 55. 60 करो. 70. 75. 80. 7080. 7080. स्वामी
85.
85.
असेच बाजारभाव दररोज पाहण्याकरता आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.